8,000 people participated आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद इथे आम्हाला भेटलेला आहे. 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर अशा वेगवेगळ्या स्पर्धा इथे आयोजित करण्यात आल्या, ज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून महाराष्ट्राच्या, काही नाशिकमधून, काही जळगावमधून, काही सांगलीमधून अशा प्रकारे इथे स्पर्धक जमा झालेले होते. आणि संकल्प हाच होता की यामधून एक मेसेज सायबर साक्षरतेबाबत जावा आणि कुठेतरी जे सायबर गुन्हे वारंवार वाढत आहेत ते त्याची साक्षरता वाढून कुठेतरी प्रतिबंध त्यामध्ये व्हावा आणि स्वतःच्या संरक्षणाबाबतची जबाबदारी काय काय करायला पाहिजे आणि त्याचबरोबर एखाद्या वेळेस अप्रिय घटना घडली तर कशा प्रकारे पोलीस मदत घ्यायला पाहिजे यासाठी हा संकल्प ठेवून ही पोलीस मॅरेथॉन ऑर्गनाईज केली. जो प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे तो खरंच अप्रतिम आहे आणि नक्कीच याच्याने साक्षरतेबाबत, सायबर साक्षरतेबाबत नक्कीच याच्यामध्ये फायदा होणार आहे. Thank you.
2025 रोजी आपण लातूर पोलीस मॅराथाॅन 2.0 नियोजित केलेली होती. नियोजन करताना आणि आजची तारीख ठरवताना आमच्या मनात थोडी शंका होती की आज गुढीपाडवा आहे आणि थोडंसं उष्णताही वाढलेली आहे, तर कसा रिस्पॉन्स मिळतो. परंतु आम्हालाही जवळपास आता जवळ 2 वर्ष झालेले आहेत आणि आदरणीय सोमय मुंडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही निर्णय घेतला की आज आपल्याला मॅरेथॉन करायची आहे आणि जी आमची अपेक्षा होती त्यासारखाच किंवा त्याहूनही अधिक चांगला प्रतिसाद आम्हाला लातूरकरांनी दिला. याच्यामध्ये अबाल वृद्धांचा सहभाग आपल्याला बघायला मिळाला. अगदी 4 वर्षाच्या, 5 वर्षाच्या बालकांपासून तर 71 वर्षाचे आमचेच रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत, ते देखील याच्यात सहभागी झाले, 10 किलोमीटरमध्ये सहभागी झाले आणि चांगल्या पद्धतीने ही सगळी मॅरेथॉन आपण या ठिकाणी आयोजित करू शकलो.